संस्थेमध्ये नवीन जे दोन दो लोक आपल्या ऍड झाले आहेत म्हणजेच आपल्या परिवारामध्ये ऍड झाले आहेत त्यात एक आमचे जुने सहकारीच आहेत सागर खोने साहेब त्यांचं धामूळ गाव आहे त्यांच्या गावात सुद्धा असा एक डॅम आहे लवकरच आपण त्यांच्या घरी सुद्धा असा एखादा उत्तम पाटील हे पण आमचे जुने सहकारी आहेत एक जुने सहकारी माझे जुने सहकारी मला वाटतं दहा बारा वर्षापूर्वीपासून आम्ही एकत्र आहे आणि तेही आज आपल्या संस्थेमध्ये ऍड झालेले आहेत त्यांचा जोरदार आमच्या उत्तम पाटील

सरांनी माझी ओळख करून दिली तरी सुद्धा मी माझं नाव सांगतो माझं नाव उत्तम पटेल माझं गाव करवी तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे कुपवडे सरांनाही माहीत आहे मी दोन हजार सोळा चौदापासून सरांच्या सानिध्यात आहे पण काही माझे का तीन चार वर्ष सरांच्या पासून दुरवलो म्हणजे ज्या व्यक्तींना आम्हाला आणलं त्यांच्याच बरोबर मला जावावं लागलं काही वर्ष खटाटोप सरांनी सांगितलं तसं सा केलेलं आहे तिथं येण्याचं कारण आहे पहिली गोष्ट म्हणजे मध्ये हो एक लाख रुपये कमवलं कमवल्यानंतर तिथे एक थोडस मला कंपनी बद्दल काय बोलायचं नाही फक्त तिथे एकदा मुंड्या मुरगळून आपल्याला त्यांना संकटात टाकून आपण पैसे कमवायला कमावायला तिथून बाहेर पडलो त्यानंतर सुहास पाटील साहेबांना मी फोन केला होता फोन केल्यानंतर सणांच्या बरोबर येण्याचा असा योग आला होता पण माझे मित्र प्रदीप कुमार साहेब बाकीचे लोक आले तुम्हाला घेऊन गेले तिथे राणी सांगितले की बाबा साडी शेख साहेबांचं जे प्रोडक्शन आहे तेच आपण तिथे आणलेलं आहे ती सिस्टम राबवायला लागलोय त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे ते काम करत गेल्यानंतर लक्षात आलं की तिथं पैशाला महत्व आहे माणसाला महत्व नाही आहे आणि मी थोडस आध्यात्मिक आहे सर जसं आध्यात्मिक टच आहे थोडस मी इमोशनल भावनिक पैसा हा मॅटर माझ्यासाठी नंतर नाही मला कधीही तुम्ही बोल बोलायचं म्हणजे योग आला माझ्या बरोबर तर तुम्हाला माझ्या तुम्हाला अजून एकच गोष्ट निघल पहिली गोष्ट म्हणजे माणूस की आता आपण म्हणजे मी माझ्या आजोबा फॉलो करतोय माझ्या आजोबा वारकरी आहेत आणि त्यांनी सांगितलं की दुसऱ्याच वाहेर पान सुद्धा तोडायचं नाही आहे आणि सगळ्यात धर्म कुठला असेल तर माणूस की हा सर्वात मोठा धर्म आहे जात भेद भाव कोणताही नाही ती गोष्ट म्हणा म्हणजे दोन हजार सोळा नंतर अगोदर मला ती जाणवली होती म्हणजे इथं मी लोटीस मध्ये गेल्यानंतर मला ती गोष्ट कमी वाटायला लागली मला वाटायला लागली की बाबा मी काहीतरी चुकलोय काहीतरी चुकलोय आणि चुकल्यानंतर परत मी फोन होतो मलाच लाज वाटली मीच माझ्या नजरेमध्ये आलो होतो आणि बाबा मी त्या व्यक्तीला फोन केला होता आणि परत त्याच व्यक्तीला कसं कोणत्या नजरेत फोन करू म्हणून मी सेट सरांना डायरेक्ट फोन केला सरांना फोन केल्यानंतर सरांनी मला पाच वेळा सांगितले की अरे उत्तम तो बी व्यक्ती आपलाच आहे तू बी आपलाच आहे तू तिथंच काम कर काही अडचण असतील तर मी सांगतो तिथे येतो पण मला तिथं राहावंच वाटत नव्हतं कारण पैसा हा पॅटर्न नेक्स्ट टाइम मला सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला आपुलकी प्रेम भावना जे आज मला तुमच्या इथून दिसू शकते स्वतंत्र आजवीस तारखेला जायच आहे मी तर आल्यानंतर मला एक गोष्ट म्हणजे सांगावीशी अभिमानाने सांगावशी वाटते की मी आज आलो आहे पण मला इतकी वागणूक यायला मी कित्येक वर्षापासून ऋणानुबंध तुमच्यात असेल अशी मला इथं की भावना आपुलकी प्रेम दिसलो आणि संस्काराला जो काय म्हणतो आपण पगडा आहे तो तुमच्या आमच्यावरती खरंच शेख साहेबांनी खरंच चांगला संस्कार दिला तुमच्या माध्यमातून जे बघितला सकाळपासून कुणाची पार्टी कुणाचं काय कुणाची टीम कोण काय तर काहीच माहिती नाही जेणेकरून आपल्या घरातला कार्यक्रम आहे आपलाच कार्यक्रम आहे याच भावनेने ते करायला लागलाय हेच सकाळपासून जाणून घेतो आणि मन एवढं भागावं लागलं म्हणून सरस्वती साहेबांना म्हणलं सर त्रास झाला जाऊया कारण मन खरंच काहीतरी वेगळं आले काही वेळा रडण्यासाठी सुद्धा खांदा त्या पाहिजे असतो आणि तो खांदा मला शेख साहेबांच्या एकदम साहेबांच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून भावाच्या माध्यमातून मिळाला त्याबद्दल आम्ही बोलण्याची संधी दिली दोन मिनिटात शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं हा ट्रेनिंग बद्दल मी सरांनी सांगतो मी दोन हजार तेरा चौदा पासून ट्रेनिंग बघतोय पण सरांचं ट्रेनिंग मला वाटतं ते सर तेरा तारखेला मी केलं सह्याजीला तर आतापर्यंत म्हणजे एवन दहा दहा हजार रुपये देऊन आम्ही तीन दिवसाचं ट्रेनिंग केलं पण ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये एकच गोष्ट असायची हेलिकॉप्टर प्लॅनिंग करेंगे तोडेंगे फोडेंगे याव करेंगे त्याव करेंगे म्हणजे प्रॅक्टिकली प्र जे प्र सरांनी प्र सहाच स्तंभ तुम्हाला आतापर्यंत सरांनी सांगितलं असतील तुम्ही काही लोकांनी ते कॅचवेळी घेतला असेल कोणी सोडून दिलं असेल मी तुम्हाला दोष करत नाही पण मी ते सांगू सहा स्तंभ म्हणजे ते का आहेत मी त्या दिवशी ट्रेनिंग केल्यानंतर संध्याकाळी जाऊन त्याच्यावरती मूल्यमापन केलं की बाबा हे स्तंभ म्हणजे खरंच माणसाचं जीवन बदलू शकतोय आणि हे स्तंभ खरंच मला आज मिळाले आजपर्यंतच्या ट्रेनिंग मध्ये एकच गोष्ट आलं की धंदा बाकी दुसरं काय नाही लिडरशिप लिडरशिप सांगायचे एक आणि करायचं एक लक्षात ठेवा जसं तुकाराम महाराजांचं सरांचं साहेबांनी उदाहरण दिले की गुरु खाण्याची सवय तुकाराम महाराजांना होती ती जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत त्या मुलीला सांगू शकत नाही ती गोष्ट पहिल्यांदा आपल्या करायला पाहिजे रुजली पाहिजे तर तरच आपण दुसऱ्याला सांगू शकतोय आणि जे सरांनी ऑलरेडी प्रॅक्टिकली जे स्वतः काय करतात अनुवरण करतात आणि मग तुम्हाला आम्हाला सांगतात हे ट्रेनिंग खूप मला शिकायला मिळालं ते ज्या दिवशी तेरा तारखेला ट्रेनिंग मी केलं त्यानंतर मला ते अखंड रात्र दिवस दोन दिवस मी झोपलो नाही कारण ती सहा स्तंभ मला त्या दिवशी समजलं जीवनाचा सहा त्या सहा स्तंभामध्ये आहे सहा स्तंभामध्ये मग मी सरांनी मला विचारलं सर थोडस ट्रेस येतोय तर ट्रेस मधलं कसं बाहेर पडायचं या सहा स्तंभामध्ये तुम्हाला मिळेल कारण जे पहिल्यांदा जे स्तंभ आहेत मानसिक संतुलन बरोबर आहे कौटुंबिक स्तंभ जर कुटुंब तुमच्या आमच्या बरोबर तर पैसा गाड्या घोडं काय ब्रँड काही उपयोगाचं नाही आणि आपली जर मानसिकता चांगली नसेल तर एक ते व्हॅल्यूच नाही त्याला आणि ते सर महत्वाचे म्हणजे जागृत करून देतात माझ्याबरोबर एक मित्र आले होते सरांना भेटायला त्यांचं नाव घेत नाही पण सरांनी त्यांना काही गोष्टी सांगितल्या त्यांच्या जीवनातली एक महत्वाची जी गोष्ट त्यांना त्या दिवशी जाणवली की मी अरे बाबा सतरा अठरा वर्ष मार्केटिंग करून काय मिळवलं जे मी एक तास शेख साहेबांच्या बरोबर बोललो मला सरांनी जाणीव करून दिली आणि त्या दृष्टीनंतर तो माणूस खरंच फिटर उठा साहेब साहेबांच्या बरोबर तुमच्याबरोबर काम करायची इच्छा होती पण काही कारणास्तव मला बांधून नेल्यासारखं झालं काही वेळ परमेश्वराची जर कृपा दृष्टी झाली तर मी परत तुमच्या फक्त एका गोष्टीवरती म्हणजे सरांनी त्या व्यक्तीला जाणीव करून दिली मग त्याला ऑलरेडी माहिती होत पण तो त्याच्या विचारामध्ये भावनेच्या आहारी बाहेर गेला होता आज तेव्हा त्याची जाणीव झाली आणि आज मला तीन वेळा सर फोन झालं एकच गोष्ट शेख साहेबांनी मला माझी जागा दाखवून दिलेली आहे मी सरांना विसरू शकणार नाही कुठंही ट्रेनिंग शिकून जाते मला तर एक नवीन म्हणजे मी परवा सरांना म्हणजे एक पूर्वीची एक म्हण आहे माळावरचा धोंडा मी जो रूप तुम्ही दिशील दिशेला तो मी बनू शकणार आहे थाराला घातलं तर ताराला बसणार दर्शनला घातलं तर दर्शनला बसणार दगडाचा तर दे देवरूप जर दिलं असाल तर मी देवामध्ये दे बसणार आणि जर तुम्ही नारळ फोडण्यासाठी जर ठेवला असाल तर मी त्या दगडा नारळ फोडण्यासारखा बनणार आहे मी झेरो जावय पण एक सांगतो आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानुसार कृपादृष्टीनुसार आज तुम्ही ज्या लेवल आहे त्याच लेवलच्या पाठोपाठ येण्याचं काम करीन तुमच्या पुढे जाणार नाही कारण मला गेलं तर पण आम्हाला <laughs> कारण काय आहे इतरच्या नेटवर्क मार्केटिंग मध्ये मी सात वर्षे काम केले स्वतःचा गाजावाजा करायला मला आवडत नाही ना दोन हजार एकोणीस ला मला एका व्यक्ती असं सांगितलं होतं की तू इथं टिकणार रेस मी त्याला सांगितलं दादा उत्तम पाटील झिरो हिरो होणार आहे झिरो आज आहे येणारे पाच वर्ष तुला बघून घेता येईल पाच वर्षामध्ये गोल्डन बुजामध्ये एकही नंबर सोडला नाही त्याचं साहेब पण आहेत मी तर ते सांगेल आज किती तुमच्या बरोबर कॉम्पिटिशन करू द्या डुप्लिकेट करू द्या आणखी काय करू द्या पण समर्थ सोशल फाउंडेशन हे समर्थ आहे आणि त्याचे मेन ओनर जे ज्याला मध्ये पाया मजबूत बनवणारे झाड आहेत ती शेख साहेब आहेत तुम्हाला आम्हाला कुठेही लगम देणार नाही आणि ते सर्व नव कॉपी करू शकतील कॉपी बाकीच्या गोष्टीची करू शकतील पण जे माइंडमध्ये चालले ज्याची निर्मिती त्यांनी केली त्याची कॉपी कोणी करू शकणार नाही आणि म्हणून मी ओके थँक्यू धन्यवाद